असं आवडतंय.
सर, आता तुम्ही खूप ऐकलं असेल की काही काही मुलं जे असतात ते खूप अभ्यास करतात, खूप पाठांतर करतात, उलट पेपरच्या 15-15 दिवस आधी अभ्यासाला बसतात, वाचतात, पण त्यांना आठवत नाही, पेपरच्या टायमिंगमध्ये आठवत नाही. तर तुम्ही त्यांच्यासाठी काय सल्ला देणार, त्यांची मदत म्हणून?
हां, ही असे प्रश्न घेऊन बरेचसे मुलं माझ्याकडे येतात, त्यातले तर 10वीचे 12वीचे येतात की सर आम्ही खूप अभ्यास करतो पण पेपरच्या दिवशी सगळं विसरून जातो, काही केल्या होत नाही. काही काही मुलं तर म्हणतात सर हे हँग होऊन जातं, आमचे विचार सगळे हँग होतात, व्हायब्रेट होत नाही, आम्हाला सुचतच नाही आणि प्रश्न आम्ही वाचलेल्यापैकी प्रश्नच आम्हाला येत नाही, वेगळाच प्रश्न येतो. तसं नसतं बरं बाळांनो, प्रश्न पुस्तकातलाच असतो, फक्त आपल्याला ते उमजत नाही, कळत नाही. आणि तुम्ही जे अभ्यास करताय ना सध्याला घोकंपट्टीवर तुमचा जास्त जोर आहे आणि तांत्रिक तेवढंच अभ्यास करा, तेवढंच अभ्यास करा, तर तसं नाही चालणार. तुम्हाला अगदी मुळापासून शेंड्यापर्यंत सगळं काही तुम्हाला अभ्यास करावा लागणार, ते समजून करावं लागणार आहे. समजून जर तुम्ही ते समजून केलात, त्यातला सगळा घटक मीच आहे, मी ते जगायला शिकाल. पण मी शिकवताना नेहमी म्हणतो, बा शिकू नका, जगा. आणि जो माणूस जगतो ना त्याला आठवायची गरज लागत नाही हो, आपोआप कळतं. मला सांगा, तुम्ही एखाद्या गावाला जाऊन आलात, समथिंग जे काही तुम्ही गावाला एखाद्या गेला असाल ना, येतात का गावाला? आता त्या गावाचं नाव घ्या, घेतलात, गाव आठवलं, शेत आठवलं, झाडं आठवले, घर आठवले, सगळं. हे कसं काय आठवतं? नाव समोर येता क्षणी, नाव घेता क्षणी हे सगळं आठवतं आपल्याला. मग हे पुस्तक काय आठवत नाही? कारण आपण जगत नाही, आपण मशीन होऊन त्याच्या मागे लागतो. तसं होऊ नका, मनाभावातून त्याच्या मागे लागा, त्याला आत्मसात करा या ठिकाणी, 100% ते आठवेल. म्हणजे याचा अर्थ घोकंपट्टी नकोय बरं काय, कृत्रिमता नकोय, त्या ठिकाणी जिवंतपणा सजीवपणा आणायचा प्रयत्न करा, 100% आठवेल या ठिकाणी. आणि कसाही प्रश्न विचारू द्या, आपली कल्पकता जागृत ठेवा, उत्तर आपोआप तुम्हाला लिहिता येईल या ठिकाणी. घाबरू नका फक्त. काही मुलं घाबरून विसरतात, काही मुलांना व्हायब्रेट होतं, आता काय करू, आता काय होतंय काय नाही. काही घाबरायची गरज नाही. आपण प्रामाणिकपणे अभ्यास केलाय ना, 100% आठवणार म्हणजे आठवणार. फक्त शिकताना मात्र त्याला शिकू नका, जगा, एवढं करा, 100% आठवेल तुम्हाला.
सर, तुम्ही खूप चांगलं सांगलात, कारण की विद्यार्थ्यांना याची खूप जास्त मदत होते. तर सर, तुमचा आयडल कोण आहे? कारण प्रत्येकाचं कोणाचं डॉक्टर APJ Abdul Kalam असते, कोणाचं छत्रपती शिवाजी महाराज असतात, तर तुमचे कोण आहेत आयडल?
खरं तर माझे आयडल आहेत संत गाडगे बाबा, ज्या माणसाने खऱ्या अर्थाने या सगळ्याच लोकांना अंधश्रद्धेच्या मागे लागू नका, देवधर्माच्या मागे लागू नका, देव कुठे आहे तर माणसात आहे, माणसावर प्रेम करा. तसंच सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळे माझ्यासाठी आयडल आहेत. कारण या लोकांनी सगळ्यांना एकच संदेश दिला, ज्ञानेश्वरापासून सगळ्यांनी, की स्वतःला शोधायचा प्रयत्न करा. आणि ज्याला स्वतःचा शोध लागतो ना तो माणूस ग्रेट होतो, तो माणूस महान आहे, तो माणूस मोठा आहे. आपण स्वतःचा शोध कधी लावत नाही, आपण त्या दगडाचा शोध लावायला प्रयत्न करतो. आणि दगडाला अंतःकरण नाही, दगडाचा कधी शोध लागत नाही. खूप लोकांनी प्राचीन काळापासून सांगितले, पण ते आपल्याला समजलंच नाही. संत गाडगे बाबा, ज्यांना डेबू म्हणतात, आठवतं का सगळ्यांना? मला डेबू खूप आवडतो. तसं लहानपणीच्या गोष्टी, कथा, साने गुरुजींच्या गोष्टी, कथा. साने गुरुजी पण माझे खूप मोठे आयडल आहेत, खूप आयडल. मी या लोकांना आदर्श मानतो. आणि जेव्हा जेव्हा मी समाजात वागतो, इतरांशी वागतो ना, तर मला असं वाटतं की मी डेबूसारखा वागायला पाहिजे, डेबूसारखा विचार करायला पाहिजे, साने गुरुजींसारखा विचार करायला पाहिजे. त्यांच्या विचारांच्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी पण समाजामध्ये राहिलं पाहिजे. म्हणून ही दोन व्यक्ती माझ्यासाठी खूप महत्वाची, साने गुरुजी असतील किंवा डेबू असेल.
सर, तुम्ही खूप छान शिकवता आणि ते जे की विद्यार्थ्याच्या मनात बसते, डोक्यात बसते. तर तुम्हाला काय वाटते की शिक्षकांनी कशा प्रकारे शिकवायला पाहिजे की जेणेकरून कोणताही टॉपिक असो, कोणताही विषय असो, ते विद्यार्थ्यांच्या डोक्यात बसावा? कसा शिक्षक असायला पाहिजे?
मला एक वाटतं, अध्यापनाच्या तीन पायऱ्या मी वारंवार सांगत असतो, line to line, between the line and behind the line. त्या प्रकरणाच्याही पाठीमागे जाऊन दडलेलं जेव्हा आपण मुलांना सांगतो तेव्हा ते अध्यापन खरं. पण खरं अध्यापन कोणतं माहिती आहे का? जर मी शिकवत असेल आणि सगळे चेहरे मला हसरे दिसत असतील ना, तर मी समजून घेतो आज मला मी जिंकलो. म्हणजे मुलांचे चेहरे फुलले पाहिजे. आणि मुलांचे चेहरे कधी फुलतात माहिती? जेव्हा त्यांच्या मनाला पडतं, हृदयाला पडतं, तेव्हा ते होतं. एखादं समजा आपण काहीतरी बोललो, पुढच्या ते आवडले की ते खतखत खतखत असतं, त्याला हसू होण्याची गरज नाही, चेहरे आपोआप फुलतात. आणि ज्यावेळेस मुलांचे चेहरे फुलतात ना, मला क्लिक होतं, मला सिग्नल भेटून जातं, अरे आपलं प्रकरण आज करेक्ट जागी गेलं. ई हृदय ते ती हृदय पोहोचवता ज्याला येतं तो खरा शिक्षक. दगडाला पोहोचवता येत नाही कारण दगडाला हृदय नसतं, आणि दगडाने दगडाला पोहोचवता येत नाही कारण याही दगडाला हृदय नसतं. म्हणून दोन्ही समोरचे माणसं हृदयवाले असायला पाहिजे, दोन्ही जिवंत असायला पाहिजे. त्या मुलांची पातळी पहा आणि अध्यापन करा, त्याला एकरूप करा. तो बाल आहे, तो लहान आहे, तो कुणीकडे भटकेल, त्याला एकत्र आणायला सुरुवात करा. आणि तो कधी येतो? त्याची नाळ जेव्हा आपल्याशी बांधल्या जाते तेव्हा येतो. म्हणून त्या प्रकरणाची सुरुवात आणि त्या प्रकरणाचा शेवट असा करा की तो मुलगा आपल्याशी खेळत असला पाहिजे, आपल्या विचारांशी, शब्दांशी एकरूप झाला पाहिजे. जर तो होत असेल ना, तर ते अध्यापन 100% सक्सेस आहे. आणि जर तो होत नसेल तर मग गुरुजी कुठेतरी कमी पडलेत असा मानणाऱ्यापैकी मी आहे. विद्यार्थी कुठंच कधी कमी पडत नाहीत हेच मानणारा मी आहे. विद्यार्थी सगळे इक्वल असतात, सेम असतात. म्हणून मुलांना काय म्हणतात? देवाघरची फुलं म्हणतात या ठिकाणी. मग ते गुरुजींना स्वतःला बदलायला पाहिजे.
सर, विद्यार्थी कसा असला पाहिजे?
विद्यार्थी विद्यार्थ्यासारखाच असायला पाहिजे. त्याने मोठ्या माणसासारखा वागू नये. भले गुरुजी म्हणतात शाबास, आगाऊपणा करू नको, हे म्हणण्याचा भाग झाला. हे आगाऊपणा न करणारे माणसं मोठी.
ते विद्यार्थी आहेत, त्यांनी आगाऊपणा केला पाहिजे, बिलकुल केलं पाहिजे. त्यांनी अगदी लहान मुलासारखंच वागलं पाहिजे, टिंगलटवाळणी केली पाहिजे, नाव बोटं ठेवली पाहिजे, सगळं सगळं केलं पाहिजे या लोकांनी. अहो, याला आकार येईल तेव्हा येईल, पण हे आयुष्याने जगलं पाहिजे. म्हणजे विद्यार्थी हा असाच असायला पाहिजे. जे विद्यार्थ्यात गुण असतात, हट्टीपणा, जिद्दीपणा, खोडसाळपणा किंवा या ठिकाणी हे असं, पण हे सगळं असताना एक गोष्ट असायला पाहिजे, पुढचा व्यक्ती कसा आहे, काय बोलतो ते समजून घेण्याची वृत्ती पण असायला पाहिजे आणि त्या व्यक्तीला काय अपेक्षा आहे तसे उत्तर देण्याची ताकदही असायला पाहिजे. अगदी स्पष्ट बोलणार असायला पाहिजे, आतल्या दाबून ठेवणारा नसायला पाहिजे. खरं असो, खोटं असो, चुकीचं असो, जे आहे ते समोर बोलणारा असायला पाहिजे. सर, मला एवढं येतं आणि हेच आहे, चुकीचं वाटतं तर मला दुरुस्त करा. स्पष्ट उक्ती आणि स्पष्ट मांडणाराच विद्यार्थी असायला पाहिजे.